ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोहरमनिमित्त शृंगारतळीत मुस्लिम बांधवांकडून मिरवणूक. मोहरमनिमित्त गुहागर तालुक्यातील शृंगारतळी मोहल्ल्यातून मुस्लिम बांधवांकडून शृंगारतळी मोहल्ला ते बाजारपेठेतून करबलपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी करबल्ला देवस्थानच्या ठिकाणी झेंडा उभारून प्रार्थना करण्यात आली.
मोहरम हा दिवस वर्षाचा मोठा दिवस मानला जातो. या दिवसाला ओशुरा म्हणतात. यामध्ये इस्लामी सण सुरू होतो. इमाम हुसेन यांच्या नावाने तो साजरा केला जातो. शृंगारतळी येथे करबल्ला देवस्थान आहे. पिढ्यानपिढ्या येथे झेंडा उभारून प्रार्थना केली जाते. सुरुवातीला मिरवणूक काढून याची सुरुवात होते. दरवर्षी मोहरमला शृंगारतळीतील मुस्लिम बांधव हा दिवस साजरा करतात. यावेळी बहुसंख्य मुस्लिम बांधवांसह हिंदू बांधव उपस्थित होते. या ठिकाणी गुहागर पोलीसही या मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचं चित्र या मिरवणुकीमध्ये पाहायला मिळालं. पाटपन्हाळी ग्रामपंचायतच्या कोणत्याही वॉर्डामध्ये कोणताही सण असो, येथे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक पाहायला मिळतं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.